नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा झाले का नाही हे चेक करणार आहोत. नुकसान भरपाई आणि रब्बी पिकाच्यासाठी बी महाराष्ट्र सरकारकडून पैसे मिळाले. तुम्हाला अगोदर गुगल क्रोमवर येणं आहे, त्यानंतर मी सांगतो ते फॉलो करणं आहे. याच्या मदतीने तुम्ही चेक करू शकता कोणत्या बँकेमध्ये पैसे आले आणि किती अमाऊंट आलं आणि तुमची पेंडिंग हे पेंडिंग आहे, काही पेंडिंग असेल ते बी चेक करता येते. तर सर्वात पहिले गुगल येऊन तुम्हाला करणे Y K sorry V K V K status check. एक चार नंबरला ऑप्शन आहे, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर या दोन वेबसाईट तुमच्यासमोर येईल, महा डी बी टीवाली आणि चेक पेमेंट स्टेटस. तुम्हाला चेक पेमेंट स्टेटसवर क्लिक करायचे आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्ही व्ही के नंबर म्हणून एक नंबर येईल, तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. हा नंबर तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये किंवा तुमचे जवळील तुमच्या गावाचे देवी तलाठी आहे त्यांच्याकडे तुम्हाला हा नंबर मिळून जाईल. व्ही के नंबर त्यांच्याकडे येईल असतो, ग्रामपंचायतमध्ये बी कदाचित यादी लागेल असेल. तुमचा व्ही के नंबर तुम्हाला माहिती करून घ्यायचा. तो व्ही के नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. व्ही के नंबर खूप मोठा आहे तर त्याला कॉपी पेस्ट करून टाकावे, टाकलं तरच चालेल, कारण खूप नंबर लिहित असताना स्मॉल बिग स्मॉल बिग असा प्रॉब्लेम होतो आपल्याला. हे बघा, मी गुगल लेन्सच्या मदतीनं त्याला कॉपी करते. या ठिकाणी कॉपी करून घ्यायचा नंबर आणि नंतर मग आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. हे बघा, या ठिकाणी आता आपण तो नंबर टाकू आणि सबमिट करू. सबमिट केल्यानंतर तुम्हाला सर्व जानकारी दिसेल. हे बघा, V K number, account number, account होल्डरचं नाव येते, अकाउंट नंबर येतो आणि कोणत्या तारखेला आलं आणि बँक नंबर कोणता आहे आणि अमाऊंट बी दिसते या ठिकाणी. ते माझं थोडं ब्लर झालं आहे, पण तुम्ही बघू शकता की सक्सेसफुली अकरा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये अकाउंटला पंचवीस अकरा दोन हजार पंचवीसला जमा झाले आहे. असे कोणाचेही किंवा तुमचे मतलब तुमचे किती शि ठिकाणी वावर आहे, जितके तुमचे व्ही के नंबर येईल, एका शिवारात एकच व्ही के नंबर येत असतो. Thank you मित्रांनो.